मला असं वाटतं की जनतेने दिलेला जो कौल आहे, ह्यांना जे घरी बसवलेलं आहे त्याचं आत्मचिंतन त्यांनी पहिलं केलं पाहिजे. अंबादास दानवेंनी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे की काँग्रेसबरोबर आल्यानंतर अडचण निर्माण होऊ शकते म्हणून आम्हाला स्वबळावर उबाठाला लढलं पाहिजे, त्याचं उत्तर द्या ना.
काय झालं की साधारणपणे उद्या आठ दिवस होते निकाल लागू. दिल्लीच्या वाऱ्या झाल्या, बैठका झाल्या, तुम्ही देखील त्यामध्ये सहभागी झालेला आहात आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानकपणे दरेगावात गेले, त्यामुळे चर्चा सुरू झाली की नेमकं घोडा अडलंय कुठं, कारण की अर्थात याबाबत तुम्ही उत्तर दिलेली आहे पण नव्याने त्या प्रश्नाची चर्चा सातत्याने येते.
नाही, नव्यानं नव्यानं दर दिवशी सकाळी तुम्ही हे प्रश्न सुरू करता, एका कुठच्या तरी व्यक्तीची तुम्ही मुलाखत घेता आणि त्याच्यातनं हे प्रश्न सुरू होतात. परंतु मला असं वाटतं की मी स्वतः दिल्लीमध्ये होतो, दिल्लीमध्ये चर्चा काय झाल्या याचा खुलासा स्वतः रात्री दीड वाजता दोन वाजता माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला. काल मी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की याच्यामध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली ती अमित शहा साहेबांना त्यांनी सांगितलेली आहे. त्याच्यामुळं आता मुख्यमंत्री पदाचा जो निर्णय घ्यायचा आहे तो नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी आणि नड्डा साहेबांनी घ्यायचा आहे. तो जो काही निर्णय घेतील त्याला आम्ही समर्थन करणार आहोत शिवसेना, अशी आमची भूमिका आहे. आम्हाला किती जागा मंत्रिमंडळामध्ये पाहिजेत हे देखील अमित शहा साहेबांना शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर सकारात्मक चर्चा होऊन नक्की मार्ग निघेल ही आम्हाला खात्री आहे आणि लवकरात लवकर सरकार स्थापन होईल हे देखील मला माहिती आहे. परंतु दोन हजार चार पासूनचा जर आपण आढावा घेतला तर दोन हजार चारला देखील पंधरा ते वीस दिवस सरकार स्थापन व्हायला लागले होते, दोन हजार नऊला देखील लागले होते, दोन हजार चौदाला देखील लागले होते, दोन हजार एकोणीसला फारच लागले, दीड महिना लागला. तो का लागला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्यावर कोण चर्चा करत नाही, त्याच्यावर कोण पत्रकार परिषद घेत नाही. मग सांगावं ना, दोन हजार एकोणीसला छत्तीस दिवस जे लागले ते कशामुळे लागले? त्यावेळी सुद्धा शिवसेना भाजपची थम्पिंग मेजॉरिटी आलेली होती. त्यावेळी असं काय चित्र निर्माण झालं की पूर्वीच्या लोकांना उबाठा उबाठा घेऊन काँग्रेसबरोबर जाऊन बसावं लागलं. त्याच्यामुळं आज पाच सहा दिवसच झालेले आहेत, जास्त वेळ लागणार नाही. या दोन दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी निश्चित होतील आणि मंत्रिमंडळाचा स्थापन करण्याचा निर्णय होईल.
सर, तुम्ही आता उत्तर देताना एका प्रेस कॉन्फरन्सचा उल्लेख केला, अर्थात ती संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स सकाळच्या वेळेला होते आणि त्यांनी त्यांच्या प्रेसमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना असं म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे यांचं मानसिक आणि शारीरिक संतुलन संतुलन जे आहे ते बिघडलेलं आहे.
मला असं वाटतं की एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं फार अयोग्य आहे. प्रत्येकाची वेळ येत असते हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. एका माणसाला तुम्ही किती त्रास देणार आहात टीका करून, हा देखील एक प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभा राहिलेला आहे. आणि मला वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही मतं दिलीत, संजय राऊत साहेबांना आम्ही मतं दिलेली आहोत, आम्ही कुठेही गद्दारी केलेली नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांवर कायमस्वरूपी वाईट भाषेमध्ये बोलत असताना त्यांची प्रतिमा अजिबात कमी होत नाही, त्यांची प्रतिमा उलट मोठी होते, कशा पद्धतीने एका सर्वसामान्य माणसाला त्रास दिला जातोय रोज सकाळी उठून, हे maharashtra बघतोय. मला असं वाटतं की जनतेने दिलेला जो कौल आहे, ह्यांना जे घरी बसवलेलं आहे त्याचं आत्मचिंतन त्यांनी पहिलं केलं पाहिजे. अंबादास दानवेंनी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे की काँग्रेसबरोबर आल्यानंतर अडचण निर्माण होऊ शकते म्हणून आम्हाला स्वबळावर उबाठाला लढलं पाहिजे, त्याचं उत्तर द्या ना. एकतर्फी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करणं, मला असं वाटतं की maharashtra तली जनतेनं याचं उत्तर दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील जर शिवसैनिक आक्रमक झाले तर त्याचं उत्तर देऊ शकतात.
पण सर, स्वबळाचा नाराचा उल्लेख जो तुम्ही केला, ती जर उबाठाने जर का स्टेप घेतली किंवा तो जो काही निर्णय चालला, जी काही त्यांची चर्चा खलबत सुरू आहे, त्याच्यावर तुमच्या कॉमेंट्स काय असणार आहेत? कारण की तुम्ही कधी काळी अगदी या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये एक संघ शिवसेनेमध्ये देखील तेवढेच सहभागी असायचा.
म्हणजे माझी कॉमेंट्स काहीच नसणार, कारण ज्या लोकांना एकतर्फी फक्त एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करायची आहे, त्यांचं खच्चीकरण करायचं, त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही काय बोलायचं? म्हणजे कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जशी टिंगलटवाळी व्हायची तशा पद्धतीनं आता हे करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचं अस्तित्व संपवलंय maharashtra तल्या जनतेनं, हे मला पूर्ण माहिती आहे. ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर राहुल गांधींनी टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसतायत, त्याच्यामुळे त्यांची आयडिओलॉजी काय आहे हे देखील maharashtra ला कळलेलं आहे. त्यामुळे सारखं सारखं एकनाथ शिंदे साहेबांना त्रास देणं आणि त्यांची बदनामी करणं याचा बदला maharashtra तल्या जनतेनं घेतलेला आहे.
तर एक शेवटचा प्रश्न घेतो. sharad pawar असं म्हणाले की निवडणुकीमध्ये सत्ता आणि पैसा याचा कुठेतरी वापर झाला आणि त्यामध्ये जनतेनं आता कुठेतरी उठाव करण्याची गरज आहे, sharad pawar म्हणजे पवार साहेबांची कमेंट आहे. आणि त्याच वेळेला दुसऱ्याकडे दुसऱ्या बाजूला असं घडलं की जवळपास बावीस आमदार जे पराभूत झाले त्यांनी तगडी फी भरून जी रिचेकिंग म्हणतो मतदानाची त्याची मागणी केली, तर दोघांची फक्त उत्तर.
नाही, आम्ही घाबरतच नाही ना. आम्ही जर घाबरलो असतो तर ते जे म्हणतात की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मॅनेज केलं, तर हे पंचेचाळीस हजार रुपये जे भरले जातात रँडम तुमचं ई व्ही एम चेक करण्यासाठी, तिथं आम्हाला आक्षेप आला असता, आम्ही काहीतरी आक्षेप घेतला असता. आम्ही म्हणतो तपासाच, आणि कोण कुठनं अमेरिकेतनं लंडनमधनं शास्त्रज्ञ असतील ते आणा, तुमच्यातले कोण शास्त्रज्ञ झाले असतील त्यांना तपासायला सांगा, आम्हाला कसली भीती नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पैशाचा वापर झाला, हे झाला, ह्याच्यावर मला अजिबात कमेंट्स करायच्या नाहीत. परंतु जनतेनं कशा पद्धतीनं नाकारलंय, ओ पैशाचा वापर झाला म्हणून जर कोण सांगत असेल तर मतदारांवर हा आक्षेप आहे, हा मतदारांवर आक्षेप आहे, लोकशाहीतला फार मोठा आक्षेप आहे. त्याचा जो काय बदला घ्यायचा तो मतदानातनं पुन्हा एकदा घेतील मतदार, पण पैसे वाटले याचा अर्थ मतदारांवर आक्षेप आपण घेतोय याची देखील जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. त्याच्यामुळे जो निकाल लागलाय त्याच्यामुळे सगळेच सैरभैर झालेले आहेत आणि म्हणून एक कलमी कार्यक्रम महायुतीच्या नेत्यांना बदनाम करणं, महायुतीच्या सहकाऱ्यांना बदनाम करणं एवढाच उरलेला आहे.